आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हाधिकारी धाराशिव कार्यालयामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं, त्याचबरोबर मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आज जो भारत बंद काही संघटनाच्या वतीनं, काही लोकांच्या वतीनं करण्यात आलेला आहे, त्या भारत बंदच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देऊन जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे की SCमध्ये अ ब क वर्गीकरण करून उपजातींना न्याय देण्याचा जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाचं स्वागत तमाम मातंग समाजाच्या वतीनं आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करीत आहोत. निर्णयाच्या या राज्य शासनानं या ठिकाणी तात्काळ अंमलबजावणी करून ते तात्काळ लागू करण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये राज्यभर आंदोलन या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून, सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहे. पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाचं या ठिकाणी आम्ही मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर परवाच एक हरामखोर विजय वडेट्टीवार याने जो विरोधी पक्षनेता म्हणून स्वतःला मिरवतोय, याने या अबकड वर्गीकरणाच्या बाबत गलिच्छ शब्द वापरलेले आहेत, अपशब्द वापरलेले आहेत. त्याचाही या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेबरोबर सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र असं या ठिकाणी निषेध करतो. ज्या ज्या ठिकाणी तो भेटण्यात भेटल त्याला आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने त्याला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सरकारला, विरोधी लोकांना या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, क्रांतिकारी जय लहुजी. धन्यवाद.